नमस्कार मित्र हो, आज आपण पाहणार आहोत भारतामध्ये जेवढ्याही निवडणुका होतात, राष्ट्रपतीची निवडणूक, उपराष्ट्रपतीची, लोकसभा, rajyasabha, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था, या सगळ्या निवडणुका आपण एका व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यावर्षी निवडणुकीचं वर्ष आहे, तर याच्यावर यावर्षी प्रश्न येऊ शकते, म्हणून आपण एका व्हिडिओमध्ये सर्व निवडणुका पाहणार आहोत. निवडणुका ह्या दोन प्रकारच्या होत असतात, एक प्रत्यक्ष निवडणूक आणि एक अप्रत्यक्ष निवडणूक. प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये भारताचे जे नागरिक असतात हे प्रत्यक्षपणे मतदान करायला जातात, म्हणजे आपण जातो विधानसभेले, लोकसभेले, ग्रामपंचायत, पंचायत समितीले. पण काही भारतात अप्रत्यक्ष निवडणुका होतात. अप्रत्यक्ष निवडणुका म्हणजे जे राष्ट्रपतीची निवडणूक होते त्याला आपण जात नाही मतदान करायला, राज्यसभेची जी निवडणूक होते त्यालाही आपण जात नाही मतदान करायला, विधान परिषदेची निवडणूक होते त्यालाही आपण जात नाहीत. त्याला अप्रत्यक्ष काऊन म्हणतात? काऊन की आपण जे आमदार खासदार निवडून देतो, म्हणजे ते आपल्या मताने निवडून जायला आहेत ना, ते तिथं जाऊन त्या लोकांना मतदान करतात, म्हणजे त्याला निवडून आणण्यासाठी. म्हणजे इनडायरेक्टली मतदान आपणच करून राहिलो, पण आपल्यावरचे ते करून राहिले, म्हणून याला अप्रत्यक्ष निवडणूक म्हणतात. प्रत्यक्ष निवडणूक कोणची कोणची होते? एक लोकसभेची होते प्रत्यक्ष, विधानसभेची होते, स्थानिक स्वराज्य संस्थेची होते, म्हणजे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपालिका या सगळीच्या प्रत्यक्ष निवडणुका होतात. पण अप्रत्यक्ष निवडणूक कोणाची होते? राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, rajyasabha, Vidhan Parishad, सभापती, संसदीय ज्या समित्या असतात त्याची होते. आपण आता पाहणार आहोत राज्यसभेची निवडणूक. राज्यसभेची निवडणूक पाहा पहिले मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. दोन गृह असतात, दोन भारतात तरी दोन गृह आहेत, पण तसेच दोन गृह तुम्ही इंग्लंडला गेले तर ती दोन गृह आहेत, एक हाऊस ऑफ कॉमन आणि एक house of lord. House of common म्हणजे जती जनतेतून निवडून जायला जे लोक आहेत त्याला हाऊस ऑफ कॉमन म्हणतात, आणि एक हाऊस ऑफ लॉर्ड म्हणजे जर जे वंश परंपराने येईल आहेत, म्हणजे ब्रिटनचा राजा, ब्रिटनची राणी, ते लोक जे आहेत ना ते हाऊस ऑफ लॉर्डमध्ये येतात, म्हणजे लॉर्ड लोक. अमेरिकेत एकच गृह आहे तर ती आहे सिनेट. पण भारतात आपण जर आलो तर ती आपल्या भारतात आपली जे संसद आहे हे तीन गोष्टीपासून बनेल आहे. एक म्हणजे राष्ट्रपती, एक म्हणजे लोकसभा आणि एक म्हणजे rajyasabha. त्या राज्यसभेच्या जे कलम 80 आहे त्या कलम 80मध्ये राज्यसभेसंबंधीच्या सगळ्या तरतुदी दिल्या आहेत. तर राज्यसभेवर तुमच्या मनात प्रश्न येऊ शकते की बा समजा आता लोकसभा आहे तर मग आता rajyasabha कायले पाहिजे? पण rajyasabha हे राज्याचं प्रतिनिधित्व करते, म्हणजे आपले कसे राज्य आहेत, महाराष्ट्र, तमिळनाडू, गुजरात याचं प्रतिनिधित्व करते. राज्यसभेत जे खासदार राहतात ते आपल्या राज्याचं प्रतिनिधित्व करतात. जर केंद्रानं काही निर्णय घेतला तर त्याचा परिणाम जो आहे त्याचा प्रभाव राज्यावर पडते. जसं की 3 ते कृषी बिल होते, त्याचा परिणाम जसं की आणखी जो आपला GSTचा पैसा असते, त्या GSTच्या पैशातून काही वाटा जो असते तो राज्याला द्यावा लागते. ह्या सगळ्या गोष्टी राज्यासंबंधित आहेत. याचं प्रतिनिधित्व करायला कोणी ना कोणी तर पाहिजे ना, म्हणून जे आहे भारतात राज्यसभेची स्थापना करेल आहे. rajyasabha हे केंद्रात असते आणि विधान परिषद जे असते ते राज्यात असते. ते विधान परिषद आपण नंतर पाहू, आता पहिले rajyasabha पाहू. rajyasabha जे आहे ना, हे एक स्थायी सभागृह आहे, म्हणजे हे कधी खतम होत नाही. लोकसभा जे आहे ते 5 वर्षानंतर विसर्जित होते किंवा जो त्याचा कार्यकाळ आहे तो संपल्यानंतर विसर्जित होते, पण हे कधी विसर्जित होत नाही. लोकसभेचे जे आपल्या राज्यसभेचे जे सदस्य आहेत ना, 103 हे दर 2 वर्षांनी निवृत्त होतात, म्हणजे त्याच्या जागी दुसरे येतात. म्हणजे 2 वर्ष झाले की 103 निवृत्त होतील, दर 2 वर्ष झाले की 103 निवृत्त होतील. याचा कार्यकाळ जो आहे राज्यसभेच्या सदस्याचा हा 6 वर्ष राहते. आणि सध्या राज्यसभेवर तसे 250 सदस्य अशाले पाहिजेत, पण सध्या राज्यसभेवर 245च सदस्य आहेत. त्याच्यातले 229 जे आहेत ते राज्याचे प्रतिनिधी आहेत आणि 4 जे आहेत ते केंद्रशासित प्रदेशाचे प्रतिनिधित्व आहे आणि 12 जे आहेत ते राष्ट्रपती नामनिर्देशित करतात. म्हणजे जे क्षेत्र असतात, म्हणजे 4 क्षेत्रातून राष्ट्रपती हे 12 सदस्य नामनिर्देशित करतात. जसं साहित्य, शास्त्र, कला आणि समाजसेवा हे 4 क्षेत्र लक्षात ठेवा, याच्यातून ते नामनिर्देशित करतात. की म्हणजे समजा आता एखादा माणूस असते ज्यानं समाजसेवेत लय काम करेल आहे, तो जर निवडणुकीत उभं केलं तर तो निवडून नाही येऊ शकत, त्याला लोकं पाडून टाकतील. पण त्याचा जर त्याच्या बुद्धीचा, त्याच्या समाजसेवेचा, त्याच्या अनुभवाचा जर आपल्या देशासाठी काही फायदा होत असेल तर अशा व्यक्तीले राज्यसभेवर राष्ट्रपती जे आहेत ते नामनिर्देशित करतात. जर आता राज्यसभेवर च्या निवडणुकीला उभं राहायचं असेल तर त्याच्या काही पात्रता आहेत. त्याच्या पात्रता एक म्हणजे तो भारताचा नागरिक असलाच पाहिजे, एक म्हणजे त्याचं वय 30 वर्ष असलं पाहिजे आणि एक म्हणजे त्यानं कोणतंही लाभाचं पद धारण नाही केलं पाहिजे. लाभाचं पद म्हणजे जर तुम्ही सरकारी नोकरीत असाल तर तुम्ही नाही उभे राहू शकत, तुम्हाला पहिले राजीनामा द्यावा लागेल. तो मानसिकदृष्ट्या विकृत नसला पाहिजे आणि संसदेनं जे निर्धारित केलेल्या ज्या अटी आहेत त्याची सगळ्याची पूर्तता त्यांनी केली पाहिजे. आणि त्याले पण आणि अधिक हे त्याच्या त्याच्या जे आहे त्याच्या नामांकनासाठी 10 आमदाराचा तरी पाठिंबा पाहिजे त्याच्या मागं. आणि त्याला जे मतदान जे लोकं करतात ते म्हणजे आपल्या विधानसभेतले म्हणजे जे आमदार लोकं आहेत हे सगळे त्याला मतदान करतात त्या खासदाराला राज्यसभेवर निवडून जर जायचं असेल तर. आणि त्याची मतदान पद्धती जी आहे ते एकल संक्रमीय मतदान पद्धतीने त्याची निवडणूक होते. त्याची निवडणूक पद्धत जी असते ती एकदम खुली असते, म्हणजे आपण म्हणजे ज्या आमदारानं कोणाला मत दिलं हे सगळेले माहीत असते. तर हे एक खुली मतदान पद्धत आहे. महाराष्ट्रात सध्या राज्यसभेच्या 19 जागा आहेत, म्हणजे महाराष्ट्रातून एकूण.